धुळे जिल्ह्यात एमआयएम पक्षाच्या वतीने संभल हिंसाचाराविरोधात धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. देशभरात सध्या वाढत चाललेल्या धार्मिक तणावाच्या पार्श्वभूमीवर संभल, उत्तर प्रदेश येथे घडलेल्या हिंसाचाराच्या घटनेचा निषेध करत एमआयएम पक्षाच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाद्वारे पंतप्रधान व गृहमंत्र्यांना त्यांच्या संविधानिक जबाबदाऱ्या पार पाडण्याची आठवण करून देण्यात आली आहे. संभल येथील 200 ते 250 वर्षे जुनी जामा मस्जिद, ज्याचा सर्वेक्षण माननीय न्यायालयाच्या आदेशाने 19 नोव्हेंबर 2024 रोजी करण्यात आला होता, त्यानंतर पुन्हा 23 नोव्हेंबर रोजी दुसऱ्यांदा सर्वेक्षण करण्यात आले. या दरम्यान मस्जिदच्या बाहेर धार्मिक तेढ निर्माण करणारी घोषणा दिले गेले, ज्यामुळे तणाव निर्माण झाला आणि परिणामी हिंसाचार झाला. या सुनियोजित घटनेत 5 निष्पाप तरुणांचा बळी गेला. याला उत्तर प्रदेशातील योगी सरकार जबाबदार असल्याचा आरोप करण्यात आला आहे. निवेदनात अजमेर शरीफ दर्ग्याभोवती उभ्या राहिलेल्या नव्या वादावरही प्रकाश टाकण्यात आला आहे. 1991च्या धार्मिक स्थळे संरक्षण कायद्याचे खुले उल्लंघन होत असल्याचा आरोप करून सरकारने तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी एमआयएम पक्षाच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
कलेक्टर साहेबांना एक निवेदन देण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वी आपण बघितलं असेल, याच्या पहिलेही देशामध्ये आपण विविध घटना बघितल्या असेल, तशीच आत्ताची ताजी घटना जी घडलेली आहे संभल याच्या उत्तर प्रदेशामध्ये संभलमध्ये ज्या मस्जिदीचं नुकसान करण्यात आलेलं आहे. मी या सरकारला आणि राष्ट्रपतींना पण एक सांगू इच्छिते की ह्या जो जातीभेद जो चालवला गेलेला आहे, मंदिर आणि मस्जिदांमध्ये जी तफावत निर्माण केली जाते आहे आणि हिंदू आणि मुसलमान, हिंदू आणि मुसलमान हा जो जातीभेद घडवून धार्मिक स्थळांना नुकसान पोहोचवण्याचं काम करण्यात येत आहे, याचा आम्ही फार निषेध करतो. ज्या आता त्यांनी नवीन एक अजून एक काढलेलं आहे की अजमेरच्या दर्ग्यामध्ये पण सुद्धा मंदिराची स्थापना झालेली आहे असं आमचा अंदाज आहे. मी त्यांना एक सांगू इच्छिते की तसे अंदाज बांधणं बंद करा. ज्या धार्मिक ज्या पण असतील कुठे आपल्या पूर्ण भारतामध्ये, त्या धार्मिक स्थळांना कुठलंही नुकसान पोहोचवण्याचं यांचं काम नाही आहे, त्यांनी ते करू नये. आणि देशातलं जे शांततेचं वातावरण आहे ते शांतताच राहू द्यावी, ते बिघडवण्याचं जर हे काम करत असतील तर यांचे परिणाम पूर्ण दिल्लीपासून गल्लीपर्यंत भोगावे लागतील. मी आज आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. त्यांनी राष्ट्रपतीकडे आमचं हे निवेदन पोहोचवण्याचं काम करावं आणि या देशामध्ये शांतता निर्माण करण्याचं काम करावं. आज माझ्यासोबत आमच्या एमआयएम पक्षाचे शहर अध्यक्ष नगर मुख्तारभाई, नासिर पठाण, निजाम सय्यद, हरुणभाई, प्यारेलाल दादा, अमीर पठाण आणि सगळे कार्यकर्ते आज आम्ही आलेलो आहोत.